वळणावरची माणसं. लेखक डॉ. राजेंद्र माने. वाचक स्वर डॉ. aditi kalmekh. प्रकरण 10. दत्ताण्णा. आठवणी जुन्या झाल्या म्हणून धूसर होत नाहीत. उलट त्या कोणत्या ना कोणत्या निमित्ताने लख्खपणे मनाच्या सोप्यावर विराजमान होतात. आठवणींवर काळाची पुटं चढत नसावीत. दरवर्षी 15 ऑगस्ट आला की छोटी मुलं हातात झेंडे नाचवत जातात. आमच्या वेळी असे छोटे झेंडे बाजारात मिळत नसत, पण त्या दिवशी परीटघडीचे कपडे घालून आम्ही मोठ्या उत्साहाने शाळेत जात असू आणि त्यावेळी दत्ताण्णा कोपऱ्यावर उभे राहून आम्हाला खडीसाखर वाटत असत. त्यांचाही तो आनंदाचा दिवस असे. चेहऱ्यावरच्या सुरकुत्यांच्या नक्षीतून तो आनंद बाहेर ओसंडताना त्यांना एक वेगळंच चैतन्य द्यायचा. खडीसाखरेचे दोन छोटे खडे तोंडात टाकत आम्ही पुढे जात असू. दत्ताण्णांना खिशाला परवडलं असतं तर या दिवशी त्यांनी मुठीनं पेढे वाटले असते, पण दत्ताण्णांची आर्थिक स्थिती बेताची. ते स्वातंत्र्य सैनिक होते. 70च्या आसपास वय. डोक्यावर जेमतेम स्वच्छ दिसेल अशी गांधी टोपी. डोळ्यावरच्या चष्म्याची एक काच धूसर होती. दुसऱ्या जाड काचेतून त्यांचा एक डोळा मोठा दिसायचा. रंग रापल्यासारखा. चेहऱ्यावर सुरकुत्यांचं जाळं. शर्टच्या कॉलरला एक टाचणी टोचून ठेवलेली असायची. फावल्या वेळात त्या टाचणीने त्यांना दात कोरण्याची सवय होती. लग्नासारखं जगातलं अतिमहत्वाचं वाटणारं कर्म त्यांनी केलं नव्हतं. एकटा जीव. त्या एकटेपणाचं नैराश्य त्यांच्या चेहऱ्यावर शेवटी शेवटी खूप जाणवायचं. दत्ताण्णांना बोलायला खूप लागायचं. तेवढं एकच मन रमवण्याचं साधन त्यांच्याजवळ उरलेलं होतं. चालताना ते थोडं लंगडत, पाय ओढल्यासारखं चालायचे. दिवसभर काही काम नसायचं. दोन वेळचं जेवण पुतण्याकडे व्हायचं. गावात फेरफटका मारताना इकडं तिकडं कुठंतरी चहा व्हायचा. बऱ्याच वेळा संध्याकाळचा चहा हमखास आमच्या वाड्यावरच व्हायचा. दुपारचे 4 वाजले की दत्ताण्णा दिंडी दरवाजातून पाय ओढत आत येताना दिसत. आजीही सोप्यात बसलेली असे. खरं तर त्यावेळी तीही दत्ताण्णांची वाट पाहत असायची, कारण पेपरांतल्या बातम्या वाचून अधूनमधून पोथीतल्या ओव्यांचं जसं स्पष्टीकरण करतात तसंच बातम्यांवर मल्लीनाथी करण्याचं काम गेली कित्येक वर्ष दत्ताण्णा करत. त्यांचं पेपर वाचणंही खूप मजेशीर असे. काँग्रेसच्या 4 मंत्र्यांचे राजीनामे. यानंतर लगेच वऱ्हाडाचा ट्रक उचलून 10 जण ठार. ते लगेच हुंड्यापायी सोन्याचा छळ. अशा ठळक बातम्यांची हेडिंग्स प्रथम वाचली जात.
दत्ताण्णांना पेपर अगदी जवळ, डोळ्यांपासून वीतभर अंतरावर धरावा लागे. छळ, बलात्कार, खून अशांसारख्या बातम्या एखाद्या दिवशी पेपरमध्ये नसल्या तर त्यांच्या दृष्टीने आज पेपरात काही अर्थ नाही असं म्हणणं असे. हे पेपर वाचन चांगलं अर्धा पाऊण तास चाले. मध्येच अगं दत्ताण्णा आलेत, चहा ठेव असा आजीचा आईला हुकूम सुटे. कधी आजी सांगायला विसरली की दत्ताण्णांची चुळबुळ सुरू होई. मग ते आजीच्या लक्षात येई. आजी गालात हसत म्हणे, सांगते हो दत्ताण्णा, चहा घेतल्याशिवाय पेपरातली अक्षरं तुम्हाला स्पष्ट दिसणार नाहीत. दत्ताण्णाही हसायचे. त्यांना एक वेळ जेवायला उशीर झाला तरी चालायचा, पण चहा मात्र सारखा लागायचा. पाठीवर इंग्रजी पोलीस असताना दिवस दिवस धावायचं. वॉरंटच निघालेलं असायचं आमच्या नावानं. एका गावात दिवसापेक्षा जास्त राहायचो नाही. पोलिसांचे खबरे असायचे. जेवायचा डबा वेळेवर कोणी पाठवेलच असं नाही. चहावर दिवस दिवस काढले आम्ही. चहाची सवय लागून गेली बघा. अमृतच ते आमचं, दत्ताण्णा आजीला म्हणत. मग आजीही थोडी गंभीर व्हायची. होय रे बाबा, दिवसच ते. आता आठवलं तरी अंगावर काटा येतो. मळ्यात चार भूमिगत लपवले होते आणि इथं वाड्यावर चौकशीला पोलीस. मी तर घाबरले होते. गडी भाकरीची थप्पी घेऊन मळ्यात निघालेला. त्याला पोलिसानं विचारलं, कुणाला एवढ्या भाकरी? मग काय बोलावं ते सुचेना. मग दत्ताण्णांच्या चष्म्याआडच्या डोळ्यात जीव गोळा झालेला असायचा. मग काय, मी गड्याकडे पाहत होते आणि तो माझ्याकडे. त्याचं तर धोतर ओलं व्हायची वेळ आली होती. मग मीच म्हणाले, मरणीला माणसं आली त्यांचं जेवण आहे. तरी त्याला पटलं नाही. थोडा वेळ थांबून गेला निघून. मळ्याची झडती व्हायच्या आत त्यांना मग दुसरीकडे हलवलं. ही कथा खरं तर खूपदा आजीनं दत्ताण्णांना ऐकवलेली असायची. अशाच कितीतरी त्यांच्या कथाही त्यांनी आजीला ऐकवलेल्या असायच्या. पण स्वातंत्र्याशी संबंधित कोणत्याही गोष्टी करताना दत्ताण्णांना कधी कंटाळा यायचा नाही. त्यांच्या जुन्या विश्वातल्या त्या वाटा या निमित्ताने पुन्हा चालताना त्यांना वेगळा आनंद मिळायचा.
दत्ताण्णांनी वयाच्या 20व्या वर्षापासून स्वातंत्र्य संग्रामात उडी घेतलेली. नाना पाटील त्यांचे आदर्श होते. त्यांच्यासोबत दत्ताण्णा वयाचा बराचसा कालावधी राहिले. वेगळ्या चिंतनाने भारलेले ते दिवस होते. रोज गुप्त मिटिंगा होत. कुठल्या तालुक्याचा खजिना कुठल्या वारी येणार आहे याची खबऱ्याने बातमी आणलेली असे. कुठल्या तरी वाड्याच्या तळघरात किंवा कोणाच्या तरी मळ्यात या बैठका होत. खजिना लुटण्याच्या दृष्टीने मग कामाची वाटणी होई. दत्ताण्णा त्यावेळी तरुण होते. अंगात रक्त सळसळत होतं. खांद्यावर बंदूक लटकवून इंग्रज सरकारविरुद्ध अशी कामगिरी करताना त्यांना वीरश्री चढत असे. अशाच एका कामगिरीच्या वेळी दत्ताण्णांच्या पायाला इंग्रज शिपायाने मारलेली गोळी लागली. पिंढरीतून रक्ताची धार लागली. अशा अवस्थेत उसाच्या फडाच्या आश्रयाने ते राहिले. गावठी पद्धतीने गोळी काढली. असह्य वेदना सहन करत त्यांनी तो उपाय करून घेतला. त्यांच्या नावाचं वॉरंट निघालेलं होतं. त्यांच्याबरोबर गावातले इतर सहकारी सुद्धा होते. या गावाहून त्या गावाला जायचं, लपून राहायचं. त्यातूनही इंग्रज सरकारविरुद्ध पत्रकं काढ, कुठं पोलीस चौकीची जाळपोळ कर अशी कामं चालूच असायची. या भूमिगत लोकांचा शोध लागावा, क्रांतिकारी पकडले जावेत म्हणून सरकारनं बक्षिसं लावली होती. पैशाच्या हव्यासाने काही आपल्यातलेच लोक चुगली करत. अशा लोकांना नंतर दत्ताण्णांचे लोक शोधून शिक्षा देत. हातपाय बांधून पायाच्या तळव्यावर दंडुके मारत. वेदनेने माणूस ओरडत असे. या क्रांतिकारकांची त्या ठराविक भागात दहशत असे. पत्री सरकार म्हणून त्या भागात ते प्रचलित झाले होते. एकदा धरपकडीत दत्ताण्णा इंग्रज सरकारच्या हाती लागले. 1 वर्षाची सक्त मजुरीची शिक्षा झाली. ते दिवस दत्ताण्णांना अजून आठवतात. त्यांच्या थिजलेल्या डोळ्यात चैतन्य आल्यासारखं होतं. थंडीच्या दिवसात गावात शेकोटी पेटवून अंगाभोवती चादरी गुंडाळून मुंडाशी सावरत गप्पांचा फड बसलेला असला की या आठवणी दत्ताण्णांच्या मुखातून सगळ्यांना ऐकायला मिळत. दत्ताण्णा आपले दोन्ही हात पुढे करत म्हणत, बघा, हे हात बघितलेत का? चाचपून बघा कसे दगडासारखे घट्टे पडलेत त्यावर. हे घट्टे कशाचे माहितीये? सक्त मजुरीच्या वेळी हातोड्यानं दगड फोडायला लावायचे. तो हातोडाही इतका जड असायचा की उचलताना दंडात पेटके यायचे. पण काम केल्याशिवाय गत्यंतर नसायचं. मागे इंग्रज सैनिक उभाच असायचा. काम चुकारपणा केला की फटके पडायचे.
बऱ्याच वेळा मोठ्या दगडी जात्यावर पीठ दळायला लागायचं. ही एवढी मोठी जाती, जात्याचं एक पाळं बैलगाडीच्या चाका एवढं. हाताला फोड यायचे दळून. रात्री जेवता यायचं नाही इतके हात सुजायचे आणि दुखायचे. पण हे सगळं सहन करायला आनंद वाटायचा. तुरुंगात स्वातंत्र्याची गाणी म्हणायचो. काय ते दिवस होते. दत्ताण्णांचा चेहरा त्या शेकोटीच्या लालसर प्रकाशात काळसर तांबूस दिसायचा. बसलेले लोक दत्ताण्णांचे घटे पडलेले हात चाचपून बघायचा. कोणी मग पिंढरीत घुसलेल्या गोळीची आठवण करायचा. मग दत्ताण्णांची ती कहाणी सुरू व्हायची. धोतराचा सोगा वर करून उजव्या पिंढरीवरची गोळीची जखम ते दाखवायचे. आता तिथं फक्त काळसर लांबट जखमेची खूण बघताना लोकांच्या अंगावर शहारा यायचा. कसं सोसलंसा अण्णा हे? लई कर्तबगारी बघा तुमची. एऱ्या गबाळ्याचं काम नव्ह हे. तर काय, दुसरा कोण गोळी लागल्यावर उठला असता व्हय? जिगर पाहिजे गड्या. अण्णा ते अण्णाच. अशा चर्चा झडायच्या. त्या बोलण्यानं दत्ताण्णांना सुख व्हायचं. अंगावर मुठभर मांस चढायचं. रात्र वाढेल तशी मग एक एक जण घराकडे परतायला लागायची. शेकोटीच्या ज्वाळा शमलेल्या असायच्या. सगळ्यात शेवटी मग दत्ताण्णा उठायचे. खरं तर त्यांना घरी जावंसं वाटायचं नाही. घरी कोणी वाट बघणारं नव्हतं. 10 बाय 12च्या एका खोलीत ते एकटे राहायचे. तरुणपणाची उमेदीतली वर्ष स्वातंत्र्य लढ्यात गेली. देशप्रेमाने मन भारलेलं होतं. स्वातंत्र्यासाठी देह झिजवण्यात, कष्ट करण्यात वेगळी नशा होती. अशा वेळी कोणतेही पाश नको होते. देशभक्तीचं एकच बंधन जगण्याला पुरं आहे असं वाटायचं. जेवण खाण, कपडा लत्ता या लौकिकात महत्त्वपूर्ण वाटणाऱ्या गोष्टींसाठी अर्थार्जन करावं लागत नव्हतं. देशातली जनता गुपचूप का होईना असंख्य हातांनी मदत करायची. डोक्यात फक्त एकच विचार असायचा, इंग्रजांना देशाबाहेर कसं हाकलायचं? 42च्या चळवळीच्या वेळी याच विचारांनी उग्र स्वरूप धारण केलं. जहाल मतवादी आपल्या परीने वेगळे प्रयत्न करत होते. गांधीजींचं अहिंसा धोरण त्यांना मान्य नव्हतं. एकच ध्येय पण वाटा वेगळ्या होत्या. खरं तर देशाला स्वातंत्र्य मिळालं तेव्हा दत्ताण्णांनी वयाची 45शी पार केली होती. आयुष्याचा उमेदीचा काळ संपला होता.
डोळ्यांसमोरचं ध्येय पार पडलं होतं. घाटमाथा सर झाला होता. पुढं काय हे मोठं प्रश्नचिन्ह होतं. दत्ताण्णांचा स्वभाव सरळ साधा होता. छक्के पंजे कळत नव्हते. राजकारण तर कधी ना कळलं ना कधी करता आलं. नाकासमोर चालणाऱ्या कार्यकर्त्याचा पिंड त्यांचा. संग्रामात उडी घे म्हटलं की घेतली. ज्यांनी आदर्श घालून दिले त्यांच्या मर्जीबर हुकूम ते चालत राहिले. मनात फक्त देशभक्तीची ज्योत सतत पेटत होती. स्वातंत्र्यानंतर त्यांना त्यांची कमाई कॅश करता आली नाही. ज्यांना ती कला अवगत होती ती मंडळी वेगळ्या मानाच्या खुर्चीवर विसावली, लोकनेते बनली. दत्ताण्णांनी त्यांच्याकडे मान उंचावून पाहिलं, पण त्यात असूया नव्हती. होतं ते प्रेमच. त्यांच्याबरोबर आम्ही खांद्याला खांदा लावून लढलो ही अभिमानाची भावना होती. पण तसं पाहायला गेलं तर स्वातंत्र्यानंतर त्यांच्या मनातली एकटेपणाची भावना वाढीला लागली. लग्न केलं नव्हतं. संसारात मन गुंतवणारे कोणते पाश नव्हते. आत्तापर्यंत जगण्याला एक दिशा होती, ध्येय होतं. आता फक्त कर्तृत्वाच्या कहाण्या त्यांच्याजवळ होत्या. लोकांना चार घटका ऐकण्यात स्वारस्य होतं. दत्ताण्णांना तेवढाच आनंद होता. एकदा स्वातंत्र्य संग्रामातले त्यांचे एक सहकारी गावात येणार होते. दत्ताण्णांनी त्यांच्या सहवासात 2-3 वर्ष काढली होती. त्यांच्या अवतीभोवती कार्यकर्त्यांचा गराडा असायचा. त्यांच्या शुभ्र व्यक्तिमत्वापर्यंत अगोदर परवानगी घेतल्याशिवाय कोणालाही पोचता यायचं नाही. ते येणार हे कळल्यावर दत्ताण्णांना आनंद झाला होता. जुन्या मित्राची गाठ पडेल, जिव्हाळ्याची बोलणी होतील, जुन्या आठवणींना उजाळा मिळेल अशा उत्साहात ते होते. ते येण्यापूर्वी 4 दिवस दत्ताण्णा त्यांच्या घसटीच्या ओळखीबद्दल सर्वांना सांगत होते. काहींनी वैयक्तिक कामाची शिफारस त्यांच्याकडे करण्याबद्दल दत्ताण्णांना गळ घातली. दत्ताण्णांनीही जुन्या मित्राच्या भरवशावर त्यांना कामाची हमी दिली असावी. दुसऱ्या दिवशी विश्रामधामाच्या बाहेर दत्ताण्णा बराच वेळ उभे होते. तिथला पोलीस त्यांना त्यांच्या मित्राला भेटायला सोडत नव्हता. मी स्वातंत्र्य सैनिक आहे ही पदवी त्याच्याजवळ चालत नव्हती. अपॉइंटमेंट आहे का या त्याच्या प्रश्नावर दत्ताण्णांजवळ उत्तर नव्हतं. एकेकाळी एका भाकरीचे तुकडे मोडून खाल्लेल्या मित्राला भेटायला आता सरकारी कागदाच्या चिटोऱ्यावर परवानगीचा शिक्का लागतो हे दत्ताण्णांना पटत नव्हतं.
त्यांनी त्यांचं नाव सांगायला सांगितलं, पण त्या पोलिसानं एक वार दत्ताण्णांच्या अवताराकडे पाहिलं आणि दुसरीकडे मान वळवली. दत्ताण्णांबरोबर गावातली चार माणसंही होती. त्यांच्या समक्ष दत्ताण्णांना हे अपमानास्पद वाटलं, पण इलाज नव्हता. इतक्यात माणसांच्या घोळक्यात दत्ताण्णांचा जाकीटधारी शुभ्र टोपी घातलेला मित्र एका हातात धोतराचा सोगा धरत बाहेर आला. पोलीस कोणाला पुढे जाऊ देत नव्हते. डोळ्यांवरचा चष्मा एका हाताने सावरत दत्ताण्णा गर्दीत घुसले. त्यांनी मित्राला नावाने हाक मारली. क्षणभरच त्यांच्या मान्यवर मित्रानं त्यांच्याकडे पाहिलं. दत्ताण्णांना वाटलं त्याने आपल्याला ओळखलं. गर्दीतून त्यांना पुढे सरकता येत नव्हतं. त्यांच्या मित्राने सगळ्यांकडे पाहत हात हलवला. दत्ताण्णांना गर्दीत जागचं हलता आलं नाही. त्यांच्या मित्रासहित झेंडा लावलेली जीप धुरळा उडवीत निघून गेली. दत्ताण्णा निराशपणे तिच्याकडे पाहत राहिले. डोळ्यांवरचा चष्मा काढून नेसत्या धोतरानेच त्यांनी धुळीने भरलेली चष्म्याची कास पुसली. कोणाशी न बोलता पाय ओढत ते घराकडे परतले. त्यानंतर गावात कितीतरी राजकीय पुढाऱ्यांच्या सभा व्हायच्या. त्यातले बरेच जण दत्ताण्णांच्या पूर्वीच्या ओळखीतलेच असायचे. पण दत्ताण्णा कधी ती ओळख दाखवायला गेले नाहीत. मंडईत सभेचा बोर्ड लागला की जाऊन वाचायचे. रात्री सभेच्या वेळी कट्ट्याच्या समोर जाऊन बसायचे. एकेकाळच्या मित्राचं पुढारी बनलेलं रूप निहाळायचे. त्याच्या गळ्यात पडणारे हार, पांघरल्या जाणाऱ्या शाली पाहायचे. त्यांची टाळ्या घेणारी भाषणं ऐकायचे. खरं तर काकणभर सरसच कर्तृत्व असणारे दत्ताण्णा समोर असायचे, पण एखादा हार त्यांच्या गळ्यात कधी घालावा असं कोणाला वाटत नसायचं. एकदा मात्र दत्ताण्णांच्या सत्काराला मुहूर्त लागला. स्वातंत्र्याला 25 वर्ष झाल्याच्या निमित्ताने गावातल्या मंडईच्या कट्ट्यावर मोठ्या समारंभाचं नियोजन केलेलं होतं. स्वातंत्र्य सैनिकांच्या यादीत दत्ताण्णांचं नाव होतं. सत्काराच्या निमंत्रणाचं सरकारी पाकिट पोस्टाने दत्ताण्णांच्या पत्त्यावर आलं. क्षणभर दत्ताण्णांचा विश्वास बसला नाही. त्या स्वातंत्र्य दिनी दत्ताण्णांनी परीटघडीचं धोतर टोपी घातली. ग्रामसेवक त्यांना नेण्यासाठी दत्ताण्णांच्या घरी आले. तेवढ्यानंही दत्ताण्णा भारावून गेले. मंत्र्यांच्या सोबत बैठकीवर लोडाला टेकून बसताना दत्ताण्णा संकोचून गेले. डोळ्यांवरच्या चष्म्याच्या तुटलेल्या काडीला त्यांनी दोरा बांधला होता, पण तरी तो चष्मा सारखा नाकावरून घसरत होता. एका हाताने तो चष्मा सावरत दत्ताण्णा चष्म्यातून समोर बसलेल्या श्रोत्यांकडे पाहत होते. त्यात रोजची त्यांच्या अवतीभोवती वावरणारी त्यांची मित्रमंडळी, ओळखीची माणसं, नातेवाईक होते.
मंत्री महोदयांनी देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी स्वातंत्र्य सैनिकांनी कसे प्राणपणाला लावले, प्रसंगी गोळीबार सहन केला वगैरे विषय आपल्या भाषणात घेऊन टाळ्यांची दाद घेतली. दत्ताण्णांच्या कानावर ते शब्द पडत होते, पण मेंदूपर्यंत पोचत नव्हते. त्यांच्या कानात गोळीबाराचा आवाज येत होता. पिंढरीत शिरलेल्या गोळीची वेदना जाणवत होती. भुकेल्या पोटी रानावनात केलेली भटकंती आठवत होती. स्वातंत्र्य मिळाल्यानंतरचं पहिलं झेंडावंदन आठवत होतं. तसंच विश्रामधामासमोर मित्राला भेटू न देणारा पोलीस आठवत होता. मित्राने डोळ्यांसमोर उडवलेला जीपचा धुराळा आठवत होता. दत्ताण्णांचं नाव पुकारलं तरी दत्ताण्णांच्या ते लक्षातच आलं नाही. शेजारच्या सहकार्याने त्यांना हाताला धरून उठवलं. मंत्री महोदयांनी सुताचा हार त्यांच्या गळ्यात घातला, खांद्याभोवती शाल पांघरली. दत्ताण्णांच्या पायाला सूक्ष्म थरथर सुटली होती. त्यांनी समोर बसलेल्या प्रेक्षकांना नमस्कार केला. डोळ्यात जमा झालेल्या आसवांनी आधीच अधू असलेली दत्ताण्णांची नजर कमजोर बनली होती. ते परत जागेवर येऊन बसले. डोळ्यांसमोर अश्रूंचा पडदा निर्माण झाला होता. चष्मा काढून त्यांनी डोळे पुसले. सत्काराच्या वेळी फोटोग्राफरने काढलेला त्यांचा फोटो त्यांच्या लक्षातही आला नव्हता. 2 दिवसांनी कोणीतरी तो फोटो त्यांना आणून दिला. त्यांनी कितीतरी वेळा त्यावर हळुवार हात फिरवला. दुपारी वाड्यावर येऊन आजीला तो फोटो दाखवला. दत्ताण्णांना कौतुक करवून घेण्यासारखं तेवढं एकमेव ठिकाण होतं. आजी त्यांच्यापेक्षा वयाने 10-12 वर्ष मोठी होती. दत्ताण्णा त्यावेळी वाकून आजीच्या पाया पडले. हे काय दत्ताण्णा, माझ्या कशाला पाया पडता? अहो तुम्ही स्वातंत्र्य सैनिक, मोठी माणसं. कालच्या पेपरात तुमचं नाव आलंय, सत्काराची मोठी बातमी आलीये. आमचा राजा म्हणत होता मंडईत परवा तुमच्या सत्काराला मोठी गर्दी होती म्हणून. पण बरं झालं हो, तुमच्या आयुष्याचं सार्थक झालं. कसलं सार्थक आणि कसलं काय, आता काही वाटेनासं झालंय. 2 क्षण बरं वाटलं गळ्यात हार घालून घेताना. घरी येऊन खुंटीला टांगून ठेवला. घरी कोण आहे त्या हाराचं कौतुक करायला? शालीची घडी करून ट्रंकेत ठेवली आणि तिथंच भिंतीला टेकून बसून राहिलो. रात्री जेवायची भूकही राहिली नाही आणि जेवायला गेलो नाही म्हणून कोणी विचारायलाही आलं नाही.
त्यावेळी वाटलं दत्ताण्णांच्या बोलण्यापाठी एकटेपणाची, आपल्याला कोणी नसल्याची वेदना आहे. आजीही त्यांच्याजवळ बसत म्हणाली, दत्ताण्णा, वेळच्या वेळी लग्न केलं असतं तर बरं झालं नसतं का? त्यावेळी स्वातंत्र्य स्वातंत्र्य केलं ते सगळं चांगलंच हो, पण देश स्वतंत्र झाला, तुम्हाला काय? आता चार पोरं बाळं असती तर त्यांनी विचारपूस केली नसती का? जाऊ दे, आता त्या गोष्टीचा विचार करून काय उपयोग? आता विचार करत नाही, पण तेव्हा लग्नाचा विचार आला की वाटायचं आम्ही वर्षातले 10 महिने भूमिगत, कधी जीवाचं काय घडेल याचा भरवसा नाही. गोळी लागून पटकन जीव गेला तर मागच्या बायका पोरांनी काय करायचं? त्याच्यापेक्षा ते पाश निर्माण न केलेलं बरं. त्यावेळी अंगात रग होती, पुढं ध्येय होतं, काही वाटलं नाही. पण खरं सांगतो, आता एकटा खोलीत पडून असतो. दुखल्या खुपल्याची चौकशी करायला कोणी नसतं. मनातलं बोलायला जवळचा माणूस नसतं. वाईट वाटतं, वाटतं कधीतरी झोपेत पट दिशी जीव जावा. गलित गात्र होऊन जगण्यात काही अर्थ नाही. बोलता बोलता दत्ताण्णांच्या डोळ्यात पाणी आलं. ओठातून अस्पष्टसा हुंदका ऐकू आला. त्यांनी लगेच धोतराच्या सोग्याने डोळे पुसले. आजीने आत जाऊन कपभर चहा आणला. दत्ताण्णांनी तो मुक्याने प्यायला आणि बराच वेळ सोप्यात दात टोकरत बसून राहिले. आमच्या गावातली दोन माणसं तशी एकाकीच होती. नाना मामा वेगळ्या ध्येयाने झपाटलेला. गेलेल्या प्रत्येकाच्या तिरडीला खांदा देण्याचा जणू संकल्पच सोडलेला. तर दत्ताण्णा असे एकटेपणात गुरफटून वयाच्या 70ला पोखरले गेलेले. खूपदा दत्ताण्णा जेव्हा नानामामाच्या दुकानावरून जायचे तेव्हा नानामामाच्या किराणा दुकानात टेकायचे. दुकानातही वर्दळ नसायची. नानामामाची बायको अधूनमधून दत्ताण्णांच्या समोर कानफुटक्या कपातून गुळाचा चहा ठेवायची. दत्ताण्णा सुस्कारा सोडत नानामामाला म्हणायचे, अरे गावातल्या सगळ्यांना कृष्णेला पोहोचवतोस, मलाही लवकर पोहोचव म्हणजे झालं. आता कशासाठी आणि कोणासाठी देव मला जगवतोय कोणाला माहिती. मेल्यावर मला खांदा द्यायला रक्ताच्या नात्याचं कोणी नसणार, तेव्हा तुझाच आधार लागणार.
त्यांच्या कोणासाठी जगायचं या प्रश्नावर खरं तर कोणतंच उत्तर नव्हतं. नंतर फार काळ दत्ताण्णांनी तग नाही धरला. दम्याने त्यांना गाठलं. अधूनमधून तो डोकं वर काढू लागला. रस्त्यातून चालताना त्यांना अधूनमधून खोकल्याची उबळ येई. खोकून खोकून जीव दमगीर होई. खोकल्यानं डोळ्यात रक्त उतरल्यासारखं होई. मग घटकाभर तिथेच टेकत. चालताना त्यांना काठीची गरज पडत असे. पूर्वीसारखं फिरणं त्यांना जमेनासं झालं. वाड्यावरही ते क्वचितच यायचे. एका संध्याकाळी ते वाड्यावर आले. तेवढ्या चालण्यानं त्यांना धाप लागली होती. थोडा वेळ शांत बसल्यावर त्यांची धाप कमी झाली. त्यांनी शर्टाच्या खिशातून सुतीहार बाहेर काढला. मंडईत त्यांचा सत्कार झाला तेव्हा त्यांनी तो घातला होता. त्यांनी आजीच्या हाती तो हार दिला. हा आता तुमच्याजवळ ठेवा, आठवण म्हणून. आता फार दिवस जातील असं वाटत नाही. दुसरी माझी इस्टेट तरी कुठं काय आहे? या वाड्यात इतक्या वर्षांचा राबता होता. मायेचा जिव्हाळा होता म्हणून तुम्हाला देतोय. निर्वानिर्वीची भाषा केल्याप्रमाणे त्या दिवशी दत्ताण्णा बोलत होते. खरंच ते थकले होते. खाण्यापिण्याची आबाळ होतीच. हाडं कातडं एक झालं होतं. हातापायाच्या शिरा उभारून दिसत होत्या. त्यांच्या त्या बोलण्यानं आजीला भरून आलं.